नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. लोकसभेत बसलेला फटका भाजपाचा चांगल्याच जिव्हारी लागला आहे. त्यामुळे आगामी vidhansabha निवडणुकीपूर्वीच महायुतीत मोठा धाकधूक वाढल्याचे समोर येते. यामुळेच भाजपामधील अनेक नेते महाविकास आघाडीच्या वाटेवर असल्याचं दिसून येत आहे. अशातच नांदेडमध्ये खासदार अशोक चव्हाण यांचे मेहुणे माजी खासदार भास्करराव खतगावकर यांनी भाजपाला रामराम ठोकत काँग्रेसमध्ये घर वापसी केली आहे. त्यामुळे नांदेडमध्ये भाजपाला येणाऱ्या vidhansabha निवडणुकीत मोठा फटका बसल्याची शक्यता वर्तवली जात आहे. काही दिवसापूर्वीच भास्करराव खतगावकर काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याची माहिती समोर आली होती. त्याचनुसार काल प्रदेशाध्यक्ष nana patole यांच्या उपस्थितीत भास्करराव खतगावकर यांनी काँग्रेसमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. यावेळी मिनल खतगावकर, माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा आणि माजी आमदार अविनाथ घाटे यांच्यासह अनेक नगरसेवक, माजी जिल्हा परिषद सदस्य यांनी काँग्रेसमध्ये जाण्याचा निर्णय घेतला आहे. भास्करराव खतगावकर यांनी 2014 मध्ये काँग्रेसमधून भाजपामध्ये प्रवेश केला होता. तर 2021 साली त्यांनी देगलूर विधानसभेच्या पोटनिवडणुकीदरम्यान भाजपामधून पुन्हा काँग्रेस पक्षात सामील होण्याचा निर्णय घेतला होता. परंतु अशोक चव्हाण यांनी काँग्रेसकडून भाजपामध्ये येण्याचा निर्णय घेतला. त्याचवेळी त्यांनी दुसऱ्या दिवशी पत्रकार परिषद घेत खतगावकर यांनी अशोक चव्हाण यांच्या सोबत असल्याचं जाहीर केलं. त्यातच मिनल खतगावकर यांनी लोकसभा तसेच विधान परिषदेच्या निवडणुकीत उमेदवार देण्याचं आश्वासन भाजपाने दिलं होतं, परंतु ते पूर्ण झालं नाही. त्यामुळे त्यांनी नाराज असलेल्या मिनल खतगावकर यांनी भाजपाला रामराम ठोकत त्यांनी नायगावमधून विधानसभेची अपक्ष निवडणूक लढण्याचे जाहीर केलं होतं. त्यासाठी त्यांनी भेटीगाठी सुरू केल्या होत्या. आता त्यांनी काँग्रेसकडून उमेदवारी मिळाली जाईल हे समोर येत आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.